कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात सन 2005 नंतर आलेल्या महापुराचा अभ्यास करून महाराष्ट्र प्रतिसाद क्षमता विकास कार्यक्रमाअंतर्गत तयार केलेल्या 3200 कोटींच्या विकास आराखड्यातून दरवर्षी पुराने बाधित होणाऱ्या वस्त्यांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. अशा दीर्घकालीन आणि तातडीच्या उपाययोजनांचा आराखडा नुकताच लोकप्रतिनिधींसमोर प्रशासनाने सादर केला आहे. हा आराखडा अंतिम झाल्यानंतर अंमलबजावणीला सुरुवात होणार आहे. सन 2005, 2006, 2019, 2021 मधील पूर परिस्थिती गंभीर झाल्याने कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील बाधित परिसरात प्रचंड हानी झाली. 2019 साली तर 3001 कोटींचे नुकसान झाले होते. यामुळे शासनाच्या जलसंधारण विभागाने पुढाकार घेऊन महापुराची कारणे शोधून त्यावरील उपाययोजनांचा 3200 कोटींचा आराखडा तयार केला आहे. त्याला शासनाची मंजुरी मिळाल्याने आराखडा अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या आराखड्यात प्रामुख्याने नदीपात्रात येणारा पाण्याचा विसर्ग नियंत्रित करणे, नदी नाल्यांची नैसर्गिक वहन क्षमता वाढवणे, आपत्कालीन प्रतिसाद क्षमता बळकट करणे, अद्ययावत संगणकीय प्रणालीद्वारे धरण विसर्गाचे एकात्मिक परिचलन करणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात मुक्त पाणलोट क्षेत्रात जलसंधारण व एकात्मिक पाणलोट विकास कार्यक्रम मिशन मोडमध्ये राबवणे, नदी नाल्यात नैसर्गिक काटछेद तयार करणे, निवडक ठिकाणी नद्यांचे रुंदीकरण करणे, नदीपात्रातील अडथळे दूर करणे, पुलांचे हायड्रॉलिक ऑडिट करून वाढीव वहनक्षमता निर्माण करणे, पूरबांध बांधणे, कोल्हापूर, सांगली, मिरज, कुपवाड, इचलकरंजी महापालिका क्षेत्रात स्टॉर्म वॉटर निचरा प्रणाली तयार करणे, जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे बळकटीकरण करणे, पुराची पूर्वकल्पना देणारी यंत्रणा अद्ययावत करणे अशी कामे करण्यात येणार आहेत. पूर नियंत्रणासाठी दीर्घकालीन उपाययोजना अशा: शासकीय आणि महापालिकेच्या सर्व इमारती, मोठ्या संस्थांच्या इमारती, औद्योगिक वसाहतीमधील इमारतीवर रेनवॉटर हार्वेस्टिंग सक्तीने करणे, सोसायटीच्या इमारती, बंगला, घरावरही रेनवॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प बसवणे, अतिक्रमण टाळण्यासाठी बांधकाम परवानगीसाठी नाला क्लिअरन्स प्रमाणपत्र घेणे, पावसाच्या पाण्याची साठवणूक करण्यासाठी बांधकाम उपनियमात बदल करणे, हरित इमारत संकल्पनेची अंमलबजावणी करणे, महापूर नियंत्रणासाठी कराव्या लागणाऱ्या तातडीच्या आणि दीर्घकालीन उपाययोजनांसाठी तयार केलेल्या आराखड्यातील 3200 कोटीतील 30% म्हणजे 930 कोटींचा हिस्सा राज्य सरकारचा असणार आहे. उर्वरित 2240 कोटींच्या निधीसाठी जागतिक बँकेचे सहाय्य राहणार आहे. जागतिक बँक अनुदान देणार नाही तर कर्ज म्हणून देणार आहे, पण याचा स्पष्टपणे उल्लेख अजून झालेला नाही.